शासन आपल्या दारी कार्यक्रमातून आतापर्यंत 2 कोटी लाभार्थ्यांना लाभ मिळाला असून अशा प्रकारची योजना राबवणारं महाराष्ट्र सरकार देशातलं पहिलं सरकार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. रायगड जिल्ह्यात लोणेरे इथं आयोजित शासन आपल्या दारी कार्यक्रमात ते आज बोलत होते. रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभाराची राजधानी म्हणून ओळख असलेली भूमी आहे. अशा ठिकाणी शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन करणं ही अभिमानाची बाब आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
रायगड जिल्ह्यामध्ये आज आपण या शासन आपल्या दारीमध्ये जवळपास 26 लाख लाभार्थ्यांना लाभ देतोय. 1700 कोटींचा लाभ या ठिकाणी आपण देतोय. आज लाभार्थी येऊन आपले लाभ इथून घेऊन जात आहेत. हे दृश्य कधी आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं, परंतु योजना होत्या, निर्णय होते, परंतु या योजना आणि लाभ मिळवण्यासाठी जो काय प्रयत्न करायला लागायचा, चकरा मारायला लागायच्या, खेटे मारायला लागायचे, त्यामुळे माणूस कंटाळून ते लाभ घेण्याचा नाद सोडून देत होता. परंतु आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केला आणि म्हणून सरकारी काम आणि 6 महिने थांब हा शब्द आम्ही काढून टाकायचं ठरवलं आणि म्हणूनच या शासन आपल्या दारी या 20, 21, 22 कार्यक्रमामधून 2 कोटी 19 लाख लोकांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे.
तरुण कामासाठी राज्यातून बाहेर न जाता कामासाठी बाहेर गेलेले तरुण राज्यात परत येण्यासाठी त्यांच्या हाताला काम देण्याची शासनाची भूमिका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई गोवा महामार्गाचं काम यावर्षीच्या डिसेंबरपूर्वीच पूर्ण होईल असं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच कोकणच्या विकासासाठी सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहितीही यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली. रायगड ही सुशासनाची राजधानी आहे. शौर्य, धैर्य आणि सामर्थ्य या त्रिसूत्रीचा मूलमंत्र या ठिकाणी मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेल्या प्रजेसाठी राजा या भावनेतून सध्या सरकारचं काम सुरू आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आपण केलं, राजा करता प्रजा नाही, प्रजेकरता राजा, प्रजेचा सेवक म्हणून राजा, प्रजेची सेवा करण्याकरता प्रशासन, तोच भाव मनामध्ये ठेवून या ठिकाणी शासन आपल्या दारी ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. आणि आपण पाहू शकतो की एवढ्या कमी कालावधीमध्ये जिल्ह्यातल्या 26 लाख लाभार्थ्यांना 1700 कोटी रुपयापेक्षा जास्त लाभ हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळालेला आहे.
आपण पाहू शकत होतो, प्रातिनिधिक स्वरूपात काही लाभार्थी होते, 50 लाखापर्यंतचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे आणि हा लाभ मिळवताना एकाही लाभार्थ्याला चक्कर मारावी लागली नाही, कोणालाही हाजी हाजी करावी लागली नाही, कोणालाही लाचलुचपतीचा अवलंब करावा लागणार नाही. थेट प्रत्येकाला त्याच्या दारामध्ये हा लाभ देण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपण सुरू केलं आहे.
गेली 50 वर्ष मुंबईमुळे महाराष्ट्राचा विकास झाला, तर पुढील 25 वर्षात रायगड जिल्हा राज्याच्या विकासाचं केंद्र ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशात एक नवीन पर्व सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा झपाट्यानं विकास सुरू आहे असं ते म्हणाले. 22 जानेवारीला सुरू होणारं राम मंदिर हे केवळ मंदिराच्या उद्घाटनाचा कार्यक्रम नसून देशाच्या अस्मितेचा कार्यक्रम आहे असं फडणवीस यांनी सांगितलं. रायगडला निसर्गाची देणगी लाभली आहे. इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विकू नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी केलं. शिवडी ते उरण सागरी सेतूचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 तारखेला लोकार्पण होणार असून यामुळे मुंबईपासून रायगडपर्यंतचा प्रवास जलद होणार आहे. आगामी काळात रायगडचा कायापालट होणार असून यामध्ये इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्काचा वाटा असावा असं ते म्हणाले.
उरण ते शिवडी हा सागरी मार्ग उद्याच्या 12 तारखेला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते तो आपण मार्ग सुरू करतोय. त्याच्यामुळे मुंबईपासून अवघ्या 15 मिनिटावर तुमचा माझा रायगड जिल्हा येतोय. मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं त्या ठिकाणी होतंय. त्यामुळे मित्रांनो, येत्या काळामध्ये रायगड जिल्ह्यात अधिकाधिक विकासाच्या संधी येणार आहेत. हा सर्व बदल होत असताना त्या बदलात इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्काचा वाटा असायलाच हवा, अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.